गोरेगाव या गावाला 2019मध्ये अप्पर तालुका दर्जा प्राप्त झाला. त्यानंतर याच अप्पर तालुका कार्यालयामध्ये एक तहसील, एक कारकून अशी दोन पदं नियुक्त केली गेली असली तरी याच अप्पर तालुका कार्यालयामध्ये कार्यालयीन कामकाज सुरू झालं नाही. यामुळे सुमारे 40 गावातील नागरिकांना पूर्वी असलेल्या तालुका सेनगाव इथं जाऊन कार्यालयीन कामं पूर्ण करावी लागत आहेत. यामुळं सुमारे 40 गावातील नागरिकांना गोरेगाव अप्पर तालुका असला तरी याच कार्यालयामध्ये कामकाज बंद आहे. गोरेगाव अप्पर तालुका कार्यालयातील कामकाज सुरू करावं नसता गावकरी आंदोलन छेडण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
11पासून या गोरेगाव तहसील इथं स्थापन व्हावी आणि कामकाज इथं सुरुवात व्हावी यासाठी 2011 सालापासून लढा देत आहोत आणि शासनाने 2019ला इथे अप्पर तहसील म्हणून शासनानं मंजुरी दिलेली आहे आणि एक तहसीलदार पद आणि एक दुसरं एक पद असे दोन पदांना सुद्धा मंजुरी दिली आहे. परंतु आज 4 ते 5 वर्ष झाले इथे कोणतंही कामकाज होण्याला तयार नाही. शासन या अप्पर तहसीलकडे लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळे या गोरेगावच्या आणि गोरेगावच्या बाजूचे कमीत कमी 30 ते 40 गावाचे जे नागरिक आहेत त्यांना इथून सेनगाव या ठिकाणी कामकाजासाठी जावं लागते. तरी शासनाकडे आमची विनंती आहे सगळ्या गावकऱ्यांची की इथे अप्पर तहसील 5-6 वर्षे स्थापन होऊन आज अद्यापर्यंत कामकाज सुरू झालेलं नाही. तरी शासनाने लवकरात लवकर इथे या तहसीलचं कामकाज सुरू करावे व इथे जे काही समजा कर्मचारी मंजुरी असेल कर्मचाऱ्यांना मंजुरी देऊन कर्मचारी इथं बसून सर्व या विभागाचे काम इथं गोरेगावला या गोरेगाव तहसीलला झाले पाहिजेत असं काहीतरी शासनाने करावे. नसता आम्ही ही जे आमची जे समिती आहे, तालुका विकास समिती, तालुका संघर्ष समिती, हे काम आम्ही हाती घेऊन मोठं आंदोलन आम्ही लवकरच उभारणार आहोत.
अप्पर तहसील ही 2019ला मंजूर झालेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी फक्त 3 कर्मचाऱ्यांचे आदेशित केले होते आणि ते 3 कर्मचारी या ठिकाणी येतात फक्त झेंडावंदनकरिता. त्यानंतर इथं एकही कर्मचारी येत नाही. आम्ही ज्यावेळेस त्यांना प्रत्येक झेंड्याला आल्यानंतर विचारपूस केली असता ते एवढं सांगतात की प्रशासनाने आम्हाला कुठल्याही प्रकारचे अधिकार दिले नाहीत. मला प्रशासनाला एवढंच विचारा, जर तुम्ही यांना अधिकार दिलेच नाही तर तुम्ही ही घोषणा का केलेली आहे? आणि जसं काकांनी सांगितलं की तुम्ही जर याबद्दल कुठलंही पाऊल उचललं नाही किंवा ज्या पदाची नेमणूक, ज्या अप्पर तहसीलकरिता जे पदं नियुक्त आहेत त्या पदावर जर कर्मचारी आपण पाठवले नाहीत तर आम्ही लवकरात लवकर यासाठी संघर्ष समितीसोबत सर्व ग्रामपंचायत सदस्य, गोरेगाव सर्कलमधील सर्व ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येऊन खूप मोठं असं उपोषण करतील आणि आम्ही आंदोलनही करतील. आणि यावर आम्ही तुम्हाला एक सांगू शकतो की जर कदाचित तुम्ही त्याही परी जाऊन तुम्ही कुठल्याही प्रकारचे पाऊल उचलले नाही किंवा तहसीलचे कामकाज चालू नाही केलं तर आम्ही गोरेगाव अंतर्गत जेवढे काही शासकीय कार्यालय येतील त्या सर्व कार्यालयांना कुलूप लावून, सर्व शाळांना कुलूप लावून, सर्व बँकांना सर्वांना कुलूप लावून आम्ही या अपर तहसील कार्यालयासमोर आंदोलन करू. तुम्ही जर या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना सह्याचे अधिकार दिले तर या भागातील जवळजवळ 20 ते 25 गावांचे जे वयोवृद्ध लोक आहेत की जे फाईलसाठी आज रोजी तहसीलला जातात, या ठिकाणाहून 25 ते 30 किलोमीटर सेनगाव आहे, तिथे जाऊन त्यांना पूर्णच्या पूर्ण दिवस फक्त एका सहीसाठी घालावा लागतो.
प्रतिनिधी फारुख शेख, NTV news Marathi, Hingoli.